Sambhajinagar च्या Soygaon तालुक्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. निमखेडी बस थांब्यावर विसावा घेणाऱ्या या प्रवाशाचा उष्माघातामुळे मृत्यू झाल्याचं समजतंय. छत्रपती Sambhajinagar मध्ये ही घटना घडली आहे. अमोल बावस्कर असं उष्माघातानं मृत्यू झालेल्या या तरुणाचं नाव आहे. Soygaon तालुक्यात काल 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आणि यावेळेला एका बस थांब्यावर हा तरुण थांबलेला होता. मात्र या उष्माघाताच्या त्रासानं त्याचा मृत्यू झाला. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुमित पवार यांच्याकडून. सुमित, याबाबत आणखी काय तपशील आहेत आणि या पार्श्वभूमीवर आता Sambhajinagar मधल्या इतर जनतेसाठी काही मार्गदर्शक सूचना आरोग्य विभागाकडून जारी करण्यात आल्यात का?
नक्कीच. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील तापमान दिवसेंदिवस वाढताना बघायला मिळत आहे आणि याच पार्श्वभूमीवर काल जिल्ह्यात Soygaon तालुक्यात देखील 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं होतं. या वाढत असलेल्या तापमानामुळे Soygaon तालुक्यातील पहिला बळी गेल्याचं सध्या म्हटलं जात आहे. निमखेडा येथील बस थांब्यावरील ही घटना असून उन्हात बस थांब्यावर विसावा घेणाऱ्या एका प्रवाशाचा उष्माघातामुळे मृत्यू झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. अमोल दामोदर बावस्कर असे उष्माघातामुळे मृत्यू झालेल्या 25 वर्षीय शेतकऱ्याचे नाव असून Soygaon पोलीस ठाण्यात या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र वाढत्या उन्हामुळे आरोग्य विभागाच्या वतीने नागरिकांना काळजी घेण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच रुमाल वगैरे घेऊन घराच्या बाहेर पडण्याचे देखील आश्वासन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
जी सुमित, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.